अरे बाळा,
राहू दे की.
त्यांचं बोल त्यांना तू शाळा किती शिकलीस काय नाही ते तू बोलणार काय होतं शेतकरी शेतामध्ये क- उत- उत्पन्न निघत होता का ती बघ.
हा, तुम्ही बोलते ना.
अरे बाळा, आज आपल्या शेतकऱ्यासाठी आहे रे ती, शेतकरी लेकरासाठी आहे ती, कशासाठी नाही ती.
इकडे बघ.
हो बोल त्यांना बस.
पैसे मिळायचे,
पप्पाला पप्पाला तेल पाणी होतं
इकडे बघ, नीट बघ.
पैसे मिळायचे.
माहिती बघ. ऐक बाळा, ऐक.
इकडे त्यांच्याकडे बघ, त्या काकाकडे.
मी आज आहे हासेगाव वाडी येथे, की इथे साठे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि तो दुःख या कुटुंबाला पेलवत नाही. म्हणतात ना, देवा तुझा माझा कार्य वैराकार, दुःखाचे डोंगर का दाखवशी. या अभंगाच्या पंक्तीप्रमाणेच या कुटुंबाला दुःख सहन होत नाही आणि ते दुःख काय आहे आपण या बीजे न्यूजच्या माध्यमातून पवनजी साठे यांच्या तोंडून ऐकणार आहोत. पवनजी, काय घटनाक्रम आहे, काय झालेलं आहे, काय सांगू शकाल या घटनेबद्दल आपण?
अभिमन्यू रंगराव साठे हे हासेगावडीतील रहिवासी असून ते अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांची जमीन सारोळा शिवारामध्ये आहे.
मोठ्यानं बोला.
त्यांना दोन एकर शेती असून ती शेती पूर्णपणे कोरडवाहू आणि भोरगाळ प्रकारची आहे. त्यांचा उदरनिर्वाह हा पूर्ण रोज रोजीरोजगारावर चालत होता. त्यांना दोन मुली एक मुलगा आहे. मुलगी इंजिनिअरिंगला शिकण्यासाठी आहे औ ला लातूरला.
सावकाश सांगा.
तर त्यांचा कुटुंब पूर्णपणे हे रोजच्या रोजंदारीवरती होतं आणि शेतामध्ये खूप उत्पन्न कमी आहे, भोरघाट जमीन आणि शेतामध्ये लागणारा खर्च भरपूर, त्यामुळे त्यांना खूप प्रकारची पैशाची उणीव भासत होती, चणचण होती. त्यामुळे त्यांनी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाह भागवत भागवत मुलीचं शिक्षणही करत होते. पॉलिटेक्निक त्यांची पूर्ण होत तिसरं वर्ष मुलीचं चालू असताना त्यांच्या मनाला प पैशाच्या या चणचणीमुळे खूप वेदना झाल्या आणि त्यांनी स्वतः शेवटचं पाऊल उचलून घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे हासेगावडीसाठी. या अगोदरही हासेगावडीमध्ये आमच्या इथे पाच सहा शेतकऱ्यांनी फाशी घेऊन आत्महत्या केलेली आहेत. कारण हासेगावडी ही पूर्ण जमीन भोरगाड आणि उंचावरती असणार आहे. या हासेगावडीचं पाणी पूर्ण दुसऱ्या गावाला वाहून जातं. हासेगावडीला कसल्याच प्रकारचा पाण्याचा स्रोत नाही आणि शेतकरी पूर्ण शेतकरी आमचे कोरडवाहू झालेले आहेत. तरी शासनाला विनंती आहे की आम्हा शेतकऱ्याकडं, हासेगावडीच्या शेतकऱ्याकडं, अल्पभूधारक शेतकऱ्याकडं काहीतरी त्यांच्या विद्यार्थ्यासाठी, त्यांच्या मुलांसाठी कोणत्या तरी नाविन्यपूर्ण योजना आणून शेतकऱ्याला अशी नंतर कोणत्याही शेतकऱ्याला अशी वेळ येऊ नये अशी कोणती तरी उपाययोजना शासनाने केली पाहिजे, ही आमची शासनाकडे विनंती आहे.
पवनजी, मला सांगा, नेमकं म्हणजे किती कर्ज होतं? कर्ज होतं तर असं पेलवत नव्हतं का? नेमकं काय प्रकार काय झाला आणि त्यांनी कशा पद्धतीने जीवन संपवलं?
त्यांना एस बी आय बँकेचं शेती क्रॉप लोनचं कर्ज होतं, बचत गटातर्फे त्यांच्या मंडळीनं पण बाहेरचं कर्ज घेतलेलं होतं आणि त्यांना मुलगी श लातूरला शिकायला असल्यामुळे त्यांना महिन्याला तिला ट्युशनची फीस असेल, राहण्यापाण्याचा खर्च असेल, या सगळ्या खर्च त्यांना महिन्याला होता. त्यांनी शेतातलं काम, शेतातले पैसे पुरत नसले तरी नसल्यामुळे त्यांनी एका गुत्तेदाराकडे पण रोजंदारीवरती काम केलं, कारण की तिकडे शंभर दोनशे रुपये जास्त असतात शेतीच्या कामापेक्षा. असं करून पण त्यांना तो पैसा पूर्ण लोकांचा देता आला नाही, त्याच्यामुळे त्यांना हा शेवटचा पाऊल उचलावा लागलेला आहे.
तुम्ही पाहू शकताय, ज्या व्यक्तीने आत्महत्या केली त्यांचं नाव अभिमन्यू साठे. म्हणतात ना, आईच्या कुशीत घ्यावा मज कैसा विसावा, पण हे शब्द आता आपल्याला नकोसे झालेले आहेत, कारण आईची कुशी आता उघडी पडलेली आहे आणि ते परत कधी जागा भरून निघणार नाही. अशीच त्यांची आई माझ्या सोबत आहे, त्यांच्याशी काही आपण गप्पा गोष्टी करणार आहोत. आई, मला सांगा, काय होतं, कसं झालं?
लेकरू कर्जासाठी गेलंय, जा जावलं कुटुंब त्याला भागीवला येता आलं नाही. काही दुसऱ्याचे हात उसने पैसे होते, त्याच्या योगानं त्याला जुगाड वाटलं म्हणून त्यानं आत्महत्या केला. आता ह्याच्याबद्दल आपणाला का वाटायचे आणि तुम्हाला किती माया दया यायची आणि हे सरकारला माझी विनंती आहे की माझ्या कुटुंबाला.
तुम्ही पाहू शकताय, आईचा कंठ दाटून आलेला आहे. माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की प्रशासनानं इकडं लक्ष घालून या कुटुंबाकडे काहीतरी मदत व्हावी, असंच या पोरक्या आईचं म्हणणं आहे. हे तर अभिमन्यू साठे यांच्या पत्नी, आणि हा प्रकार चांगला झालेला नाही. कुटुंबाला पेलवल असं दुःख राहिलेलं आहे. कितीही उपमा दिल्या तरी या कुटुंबासाठी कमी आहेत. आणि आता या कुटुंबाकडे याच्या अगोदरच अभिमन्यूचे वडील एक्सपायर झालेले आहेत. पहिला कर्तृत्व घरचा कर्ता जर निघून गेला तर जबाबदारी मुलावर पडते, पण आता या घराचा चालक कर्ताच निघून गेलेला आहे. काय करावं लागेल या आईनं, काय करावं लागेल या पत्नीनं आणि काय करावं लागेल या मुलाबाळानं? तर आपण त्यांच्या पत्नी आहेत, त्यांच्याशी आपण काही गप्पा गोष्टी करणार आहोत. वहिनी, मला सांगा, आता अपेक्षा काय आहेत आपला संसार चालण्यासाठी आपल्या?
मला दोन मुली एक मुलगा.
मोठ्यानं बोला.
मला दोन मुली एक मुलगा आहे. माझी मुलगी इंजिनिअरिंग करते.
पुढे पुढे
माझ्या पतीला लईच त्रास झाला पैशाचा, बँकेचं लोन होतं, त्याच्यामुळं अति कंटाळा जीव, अति त्रास बसला जीवानं.
पुढे.
शेवटचा पर्याय घेतली, शेवटचाच निर्णय.
म्हणजे आता आता अपेक्षा काय तुम म्हणजे आता मुलीचं?
माझ्या मुलीचं शिक्षण, मुलाचं शिक्षण. माझ्या मुलीची तर लई अपेक्षा होती शिकावं म्हणून, म्हणजे मुला मुलीचंच भविष्याचं पडले मला आता.
तुम्ही पाहू शकताय, अभिमन्यू साठ्यांच्या पत्नीचं एकच म्हणणं आहे की बाबा जे झालं ते अतिशय दुःखदीय घटना आहे, पण आता जे माझे मुलं आहेत त्यांचं भविष्याचं काय, त्यांच्या शिक्षणाचं काय, पुढं चालून लग्नाचं काय, असे अनेक प्रश्न यांना भेडसावत आहेत. तर माझी एक विनंती आहे, जर कोणी दानशूर व्यक्ती असतील, सेवाभावी संस्था असतील तर त्यांनी पुढे यावं किंवा जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी पण पुढे यावं आणि या कुटुंबाला मदत करावी, असेच व्ही जे न्यूजच्या वतीनं विनंती करण्यात येते. आता आपल्यासोबत आहेत अभिमन्यू साठे यांची कन्या. त्यांचा कंठ दाटून येत आहे, त्यांना बोलता येत नाही, तरी पण मी प्रयत्न करत आहे की काय झाली ही घटना त्यांच्या तोंडून ऐकणार. मला सांग बेटा, काय काय तुला आता काय वाटतं, ही घटना होऊन ते झालेली आहे, आता काय वाटतं तुला, काय मागणी आहे तुझी?
शेतकऱ्यासाठी बोला. शेतकरी
कुणावरच वेळ येऊ नये असली, कुणावरच येऊ नये,
शेतकऱ्या शेतकऱ्या.
शेतकऱ्यावर वेळ येऊ नये असली, कुणावरच येऊ नये, कुणावरच येऊ नये. माझे पप्पा गेल्यात, मला हेच दुःख आहे सगळ्यात जास्त. मला बाप दिसत नाही आता कुठंच, हेच माझं, मला माझा पप्पाच दिसायचा नाही की वाटला नाही, एवढंच वाटलं नाही. मी पप्पा पप्पाच करीन.
तुम्ही पाहू शकता एका लेकराची वाचा, पप्पा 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 म्हणलं तरी आता मला कधीच पप्पा दिसणार नाही, पण ही जागा कधीच भरून निघणार नाही, असं या लाडक्या चिमुकलीचं म्हणणं आहे. कॅमेरामन सागर जोशीसह मी Bhagwat Joshi, B J news, Latur.